देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यू न्यूज न्यूज चॅनल डी पी मराठी शोध सत्य बातमीचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपमहानगर प्रमुख तथा रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे व समाजसेविका सौ वैशल्यताई देवरे यांचा पर्यावरणपूरक गणेश विसर्जन कार्यक्रम शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख तथा रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष यांनी अतिशय आगळ्या वेगळ्या उपक्रमाचे आयोजन केले आहे गणेश उत्सव सर्वत्र धूमधडाक्यात साजरा झाला आज गणेश विसर्जन होत आहे त्या निमित्ताने पर्यावरण गणेश विसर्जन करणाऱ्या कुटुंबियांना श्री समाधान देवरे यांच्या वतीने प्रमाणपत्र तसेच गणेश विसर्जनाची आठवण म्हणून एक बेलाचे झाड भेट म्हणून देण्यात येत आहे हे झाड नागरिक घरोघरी लावणार आहेत त्या निमित्ताने पर्यावरणाला पूरक असे वातावरण निर्माण होणार असून या झाडामुळे पर्यावरणामध्ये समतोल राहण्यासाठी उपयोग होणार आहे असे नागरिकांचे म्हणणे आहे नागरिक श्री समाधान भाऊ देवरे यांनी यावर्षी देखील दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील गणेश विसर्जनाचा कार्यक्रम चांगल्या प्रकारे आयोजित केलेला आहे सर्व अशोकनगर व सातपूर प्रभागातील नागरिक व बंधू भगिनी तसेच मित्रमंडळी आपले नातेवाईक सर्वांनी समाधान भाऊ देवरे यांच्या विसर्जनाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन आपले घरगुती गणपती संपूर्णपणे अशोकनगर प्रभागातील सातपूर प्रभागातील सातपूर पालनी प्रभागातील सावरकर नगर प्रभागातील या ठिकाणी सर्व राज्य कर्मचारी विभागातील जाधव संकुल नंदूशेठ जाधव विभागातील जाधव संकुल विभागातील गणपती सर्व या ठिकाणी विसर्जित करण्यात येत आहेत व चांगल्या प्रकारे त्यांनी सहकार्य केलेलं आहे व नियोजन देखील नियोजन देखील चांगल्या पद्धतीने केलेलं आहे समाधान भाऊ देवडे यांनी गणेश उत्सवानिमित्त या ठिकाणी विविध कार्यक्रम आयोजित केले त्याबद्दल समाधान भाऊंचं खूप खूप धन्यवाद करतो त्याचप्रमाणे आज गणेशोत्सव संपल्यानंतर विसर्जनाच्या ठिकाणी समाधान भाऊ यांनी पर्यावरणयुक्त असा कार्यक्रम लाभवला या ठिकाणी त्यामुळे मी त्यांचेही खूप खूप धन्यवाद देतो आणि शब्द करतो धन्यवाद गणपती बाप्पा या आगळ्या वेगळ्या उपक्रमाची सध्या सातपूरसह नाशिक जिल्ह्यामध्ये कौतुक होत आहे यावेळी रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक समाधान देवरे यांनी अधिक माहिती दिली रायगड प्रतिष्ठानचा एक अनोखा उपक्रम आम्ही हाती घेतला आहे आमचे सर्व रायगड प्रतिष्ठानचे पदाधिकारी या ठिकाणी आजार आहोत सर्व नागरिकांना आम्ही गेल्या नऊ दिवसापासून एक आव्हान करत होतो की आपण जर पृथ्वीम कुंडामध्ये जर आपल्या गणरायाचं विसर्जन केलं तर आम्ही या ठिकाणी त्या नागरिकाला एक बेलाचं झाड त्यांचा एक आदर्श नागरिक पुरस्कार प्रसाद व गुलाबाचं फूल देऊन त्यांचा आम्ही या ठिकाणी सत्कार करत आहोत सर्व नागरिक आम्हाला भरभरून असा प्रतिसाद देत आहोत आपल्या गणपती बाप्पाला निरोप देताना आपल्या घरी एक झाड लावायचं असा आमचा एक उद्देश होता आणि आज सकाळपासून आम्ही एक हजार झाडं बेलाचे आपल्या प्रभावामध्ये घेऊन सगळ्यांनी आपलं झाड लावून तेच बेलाचं पान आपल्या महादेवावर पाहिलं म्हणजेच गणपती सुद्धा सेवा झाली असा आमचा उद्देश असून सर्व नागरिकांना आम्ही गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देतो व आमच्या ज्या काही नऊ दिवसाचे जे काही उपक्रम होते की आम्ही आरा स्पर्धामध्ये सर्व नागरिकांना ज्यांनी भाग घेतला होता त्यांना एक मानाचं चिन्ह देऊन त्यांचासुद्धा सत्कार केला त्याच पद्धतीने आम्ही या पाठीमागं सर्व आपल्या प्रभागातील बालगोपारांसाठी नऊ दिवस या ठिकाणी स्टेज उपलब्ध करून दिला होता त्या प्रत्येक दिवशी सत्तरच्या ऐंशी लहान मुलांनी या ठिकाणी येऊन सर्व त्यांचे नाटकाने त्यांची जी काही कला होती या ठिकाणी दाखवली सर्व नागरिकांनी खूप आम्हाला आता प्रतिसाद दिला असाच आमच्या पाठीशी तुमचा आशीर्वाद राहू द्या असे आमच्या रायगड प्रतिष्ठानचे खूप काही उपक्रम आहेत त्याच पद्धतीने आज मी सर्वांना आव्हान केलं आहे आमचं निर्मल्य संकलन वाहन या ठिकाणी आम्ही ठेवलेलं आहे शनिवार रविवार सोमवार पूर्ण प्रभागामध्ये आम्ही निर्मल्य जमा करतो आज सुद्धा आम्ही नागरिकांना आव्हान केलं की नागरिकांनी कुठेही आमचा गणपती वापर फूल हार बसणं करा असत तो आमच्या निर्मल्य वाहनामध्ये टाकावा त्याची योग्य तशी या ठिकाणी आम्ही त्याचं निवारण करू असं सगळ्यांना सांगितलं सर्व नागरिक माझ्या खूप आम्हाला सहकार्य करतायत असेच सहकार्य कायम सगळ्यांना विनंती करतो सर्व नागरिक प्राप्त होईल सगळ्यांना शुभेच्छा देतो न्यूज रिपोर्ट नाशिक ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका